Good evening friends. Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे मनस्वी स्वागत आणि अभिनंदन करतो. आजपर्यंत इंग्लिश स्पोकन शिकण्यासाठी, म्हणजे इंग्रजीत बोलता यावं, लिहिता यावं आणि वाचता यावं, यासाठी अनेक व्हिडिओ मी Shrirang Chavhan या आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आज आपल्या सर्वांसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मी काही मराठी वाक्य आपणास देणार आहे आणि त्या मराठी वाक्याच्या मदतीने you have to translate these sentences into English. म्हणजे त्या मराठी वाक्यातून आपल्याला इंग्रजी वाक्य बनवायची आहेत. मग ते दिलेल्या मराठी वाक्यांची इंग्रजी वाक्य कशी बनवायची या संदर्भात देखील मी अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. म्हणजे आज आपल्याला मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य जर तयार करता आलं किंवा मराठी वाक्यांचे रूपांतर जर इंग्रजी वाक्यांमध्ये करता आलं तर 100% आपण इंग्रजी बोलू शकतो, लिहू शकतो, वाचू शकतो. लक्षात घ्या. तर बघा, मी काही वाक्य वाचत आहे. मी डॉक्टर आहे. मी खेळाडू आहे. मी अभियंता आहे. अभियंता म्हणजे इंजिनियर. हा. मी गृहिणी आहे. मी लेखक आहे. त्याच्यानंतर तो माझा मित्र आहे. ती माझी मैत्रीण आहे. तो माझा भाऊ आहे. ती माझी मावशी आहे. तो माझा शेजारी आहे. ती माझी वर्ग शिक्षिका आहे. ते माझे पालक आहेत. ते माझे काका आहेत. ते माझे आजोबा आहेत. या सर्व वाक्यांमधून आपल्याला एक लक्षात येईल की आपण इंग्रजीमध्ये ही वाक्य सहज बनवू शकतो. पण बघा, मराठी वाक्य असतील, इंग्रजी वाक्य असतील, हिंदी भाषेतील वाक्य असतील किंवा या जगामध्ये ज्या ज्या भाषा बोलल्या जातात, कोणत्याही भाषेत वाक्य असतील, तर वाक्य बनवण्यासाठी सर्वात मोठं शस्त्र आपल्याजवळ शब्द म्हणजे वर्ड्स पॉवर किंवा व्होकॅब्युलरी किंवा ग्लॉसरी आपण त्याला म्हणतो, म्हणजे मराठीत शब्दसंग्रह, शब्दसंपदा. जितकी अगाध म्हणजे मोठी शब्दसंपदा आपल्याकडे असेल तेवढे वाक्य बनवणे सोपे आहे. म्हणजे उदाहरणार्थ पहिलं वाक्य आहे मी डॉक्टर आहे. तर मीला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हेच जर आपल्याला माहिती नसेल किंवा डॉक्टरला इंग्रजीमध्ये डॉक्टरच म्हणतात का आणि हाये या शब्दाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे जोपर्यंत आपल्याला माहीत नाही.
तोपर्यंत आपल्याला इंग्रजी बोलता येणार नाही. लक्षात घ्या, आपण बोलूच शकत नाही, आपण लिहूच शकत नाही. साध्या साध्या वाक्यांमध्ये आपल्याकडून चुका होऊ शकतात. मग जर आपल्याला इंग्रजी शिकायची असेल किंवा जगातली कोणतीही भाषा शिकायची असेल तर first of all we must have basic knowledge, a knowledge of foundation किंवा we must have foundational knowledge, पायाभूत ज्ञान आपल्याला माहिती पाहिजे. मी डॉक्टर आहे, राईट? मी खेळाडू आहे, तर खेळाडूला काय म्हणतात ते आपणास माहीत असलं पाहिजे. मी अभियंता आहे, अभियंताला इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. मी गृहिणी आहे, गृहिणीला काय म्हणतात ते माहीत असलं पाहिजे. मी लेखक आहे, लेखक कुणाला म्हणतात, लेखक काय असतो, लेखक कोण असतो, we must know this and that, ते आपल्याला अवश्य माहिती असलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा खाली काही वाक्य दिलेले आहे. तो माझा मित्र आहे. आता तोला काय म्हणतात, माझाला काय म्हणतात, मित्राला काय म्हणतात आणि हायेला काय म्हणतात. जोपर्यंत आपल्याला हे कळणार नाही, जोपर्यंत आपल्याला हे समजणार नाही, तोपर्यंत आपण दिलेल्या मराठी वाक्याचं इंग्रजी वाक्यामध्ये ट्रान्सलेशन करू शकत नाही. मग अशा प्रकारचे ट्रान्सलेशन कसे करतात या संदर्भात मी अनेक व्हिडिओ आपल्या Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. किंवा मराठी वाक्याचं इंग्रजी वाक्य कसं करावं किंवा इंग्रजी वाक्याचं मराठी वाक्य कसं करावं, लक्षात घ्या बरं का. याच्या मी काही ट्रिक्स सांगितलेले आहेत. सोप्या पद्धतीने I have explain, मी स्पष्टीकरण केलेलं आहे किंवा स्पष्टीकरण दिलेलं आहे. ती माझी मैत्रीण आहे, लक्षात घ्या. तो माझा भाऊ आहे. ती माझी मावशी आहे. आता मावशीला काय म्हणतात हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. तो माझा शेजारी आहे. आता या ठिकाणी शेजारीला काय म्हणतात इंग्रजीमध्ये, त्याला शब्द आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर ती माझी वर्ग शिक्षिका आहे. आता वर्ग शिक्षिका म्हणजे काय ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा, ते माझे पालक आहेत, ते माझे काका आहेत. आता इथं बघा एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, खूप बारीक नियम मी सांगत आहे आपल्याला. हे जे वाक्य आहे ते माझे काका आहेत, आपण असं म्हणतो का तो माझा काका आहे? आपण जर असं म्हटलं ना तो माझा काका आहे, तर somewhere there will be insult, कुठेतरी अपमानास्पद आपण वाक्यरचना वापरणार किंवा अपमानास्पद आपल्याकडून शब्द बोलले जाऊ शकतात. मग इथं जरी सुरुवातीला ते असेल तर या तेसाठी आपल्याला ही लिहायचं आहे. लक्षात घ्या बरं का. ते हा जो शब्द आहे हे जरी अनेक वचन दाखवत असेल, म्हणजे मोर दॅन वन, एकापेक्षा जास्त, तरीसुद्धा तो माझा काका आहे असं नाही म्हणू शकत ना आपण. ते माझे काका आहेत म्हणजे हे वाक्य कसं येईल इंग्रजीमध्ये? He is my uncle. मग आता ही म्हणजे तो, पण बोलत असताना आपण काय म्हणणार? एक आदरयुक्त रिस्पेक्टिव्ह वर्ड कसा वापरणार आपण? ते माझे काका आहेत. तर ह्या काही छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात घ्या. ते माझे आजोबा आहेत, त्याच प्रकारचे वाक्य आपण असं म्हणू शकतो का, तो माझा आजोबा आहे? नाही ना, अपमान वाटेल ना आपल्या आजोबांना. तो माझा आजोबा आहे असं कसं बोलतो उद्धट, असं म्हणणार ना, असे म्हणू शकतात आपले आजोबा. मग ते माझे आजोबा आहेत, मग ते माझे आजोबा आहेत म्हणून they are my grandfather असं म्हणणार का आपण? नाही, he is my grandfather. येते लक्षात? Try to understand to what I say and keep in your mind. मनात ठेवा या गोष्टी, लक्षात ठेवा, don't forget, विसरू नका, राईट? तर लक्ष द्या, ते माझे पालक आहेत. हां, इथं आपण लिहू शकतो they are my parents. मग तुम्ही म्हणणार या वाक्यामध्ये दे कसं वापरणार? इथं दोन जण आहेत, एक म्हणजे आपले वडील आणि दुसरे म्हणजे आपली आई, म्हणून they are my parents. पण ते माझे काका आहेत तर they are my uncle असं नाही म्हणू शकत आपण. He is my uncle. ते माझे आजोबा आहेत तर they are my grandfather नाही, he is my grandfather. लक्षात घ्या बरं का. आणि अनेक वचनी दृष्टीने म्हणजे एकापेक्षा जास्त आजोबा असतील तर they are my grandfathers असं म्हणू शकतात. एकापेक्षा जास्त काका असतील तर they are my uncles असं म्हणू शकतो आपण. लक्षात घ्या बरं का. छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी मी आपल्याला एक्सप्लेन करत आहे जेणेकरून आपल्याला अडचण यायला नको. मग आज मी कोणत्याही प्रकारचे वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये न सांगता, ही एक वर्कशीट आहे, समजा वर्कशीट नंबर 1, वर्कशीट नंबर 1. तर या वाक्यातील, सॉरी, हां, हे सर्व वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये बनवायची आहेत, तुम्हाला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायची आहेत आणि तुम्हाला 100% गॅरंटी देतो, म्हणजे I am giving you word, you will be able to translate all these sentences into English. 100% तुम्ही यशस्वी होणार किंवा ते वाक्य बनवू शकतात. तर ही सर्व वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये बनवायची आहे आणि ही सर्व वाक्य इंग्रजीमध्ये बनवल्यानंतर मला कॉमेंट्स बॉक्समध्ये आपली उत्तरं द्यायची आहेत. पुन्हा एकदा वाचून दाखवतो. मी डॉक्टर आहे, मी खेळाडू आहे, मी अभियंता आहे, मी गृहिणी आहे, मी लेखक आहे. त्याच्यानंतर तो माझा मित्र आहे, ती माझी मैत्रीण आहे, तो माझा भाऊ आहे, ती माझी मावशी आहे, तो माझा शेजारी आहे, ती माझी वर्ग शिक्षिका आहे, ते माझे पालक आहेत, ते माझे काका आहेत, ते माझे आजोबा आहेत. हे सर्व वाक्य आपण इंग्रजीमध्ये बनवा आणि मला कॉमेंट्समध्ये पाठवा. मग बरोबर आहे की चूक मी ते तुम्हाला सांगणार. ही वर्कशीट पहिली आहे असं समजा. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला चांगला वाटला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.